चला पुन्हा शाळेत जाऊया. पुन्हा एकदा त्याच वर्गात त्याच बाकावर बसूया. बालपणीच्या खोडकर आठवणींना उजाळा देऊया. शाळेतल्या जुन्या आठवणींना आठवून गालातल्या गालात खोदकन हसू. पुन्हा एकदा बालपणीच्या क्षणांना हळूवार वेचू. जुन्या आठवणींचा वेध घेऊ. चला पुन्हा एकदा शाळेत जाऊ. सगळंच बदलल्यासारखं वाटेल तरी तीच शाळा. सगळंच बदलल्यासारखं वाटेल तरी तीच शाळा, तोच वर्ग, तोच बेंच, तेच शिक्षक मात्र दिसतील. फक्त बदललेलं असेल ते फक्त दरवर्षीप्रमाणे बाकावर बसणारी नवीन मुलं. काही बदलला असेल तर तो फक्त काळ. शेवटी मनात उरतात त्या फक्त जुन्या आठवणी. चला पुन्हा एकदा शाळेत जाऊ. पण जाता जाता मात्र घरी नवीन आठवणी मनी साठवू.